हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण 14व्या श्लोकाचं तात्पर्य आता दुसऱ्या पॅरेग्राफच्या 7व्या ओळीपासून वाचायला सुरू करत आहोत. दुसऱ्या पॅरेग्राफचं खालून बघितलं तर खालून दुसरी ओळ आपण आता वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
हे अंतिम लक्ष्य प्राप्त करण्यासाठी तो आपल्या सर्व मानसिक, शारीरिक आणि वाचिक क्रिया भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये युक्त करतो. यालाच परिपूर्ण कृष्ण भावना असे म्हणतात. तर हे अंतिम लक्ष्य, कोणतं अंतिम लक्ष्य? मला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेमभक्ती प्राप्त करायची आहे. हे जे अंतिम लक्ष्य आहे ते या महात्म्याचं आहे. आणि हे लक्ष्य प्राप्त करण्यासाठी तो महात्मा आहे तो सर्व मानसिक, शारीरिक आणि वाचिक क्रिया भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये युक्त करतो. म्हणजेच काया वाचा मनाने तो भगवंतांची सेवा करतो. तर मनाबद्दल म्हटलं जातं, मनाच्या 3 क्रिया आहेत, थिंकिंग, फिलिंग, विलिंग. थिंकिंग म्हणजे चिंतन स्मरण करणं, फिलिंग म्हणजे भावना आणि विलिंग म्हणजे इच्छा करणं. तर असा भक्त आहे तो भगवंतांच्या लीलांचं चिंतन स्मरण मनात करतो, कृष्ण भावना भावित राहतो आणि मला आणखीन आणखीन कशा रीतीने उत्तमरीत्या भगवंतांची सेवा करता येईल याची इच्छा करत राहतो. हे झालं मनाने केलेली त्यांनी भगवंतांची सेवा. आता काया, शरीराने हा भक्त कशा रीतीने भगवंतांची कार्य करतो, भगवंतांची सेवा करतो. पायाने तो भगवंतांच्या धामाकडे जातो, तीर्थस्थळी जातो, मंदिरात जातो. हाताने विविध सेवा करतो. मस्तक आहे, डोकं आहे ते भगवंतांच्या समोर झुकवतो, भगवंतांना प्रणाम करतो. तर एक वैष्णव आचार्य प्रवचनामध्ये समजवतात की काया वाचा मन. तर मनाबद्दल आपण जाणलंय की मनात भगवंतांचं चिंतन स्मरण विचार करणं. नंतर काया म्हणजे शरीराच्या विविध इंद्रियांनी भगवंतांची सेवा करणं. मग ही जी वाचा आहे, वाणी आहे, म्हणजेच आपण जिभेचा वापर करून जी सेवा करतो, त्याला वेगळं का म्हटलंय काया वाचा मन? केवळ काया आणि मन का म्हटलं नाहीये? वाचा तर शरीराचाच एक भाग आहे, मग वाचेला वेगळं असं स्थान का दिलं आहे? काया वाचा मनाने भगवंतांची सेवा करणं असं का म्हटलं आहे? तर ह्याचं स्पष्टीकरण देताना वैष्णवाचार्य म्हणतात की जिभेच्या सेवेचा इथे स्वतंत्र उल्लेख आहे, कारण वाणी ही काय आहे? जिभेने केलेली सेवा आहे. वाचा, काया वाचा मन, तर वाचेने काय करतो आहे? जिभेने आपण भगवंतांची सेवा करतो. कशी? दोन प्रकारे. एक तर कृष्ण प्रसाद खाणं आणि दुसरं कृष्ण कथा, कृष्ण कीर्तन बोलणं. तर खाण्याबद्दल म्हटलं जातं की जैसा खाओ अन्न वैसा बने मन. तर जसं आपण कृष्ण प्रसाद खात जाऊ, आपले विचार शुद्ध होत जातील, आपलं मन शुद्ध होत जाईल. तर आपण काय करतो आहे, वाणीने जे काही, एक तर खाण्याबद्दल कळलं आणि दुसरं आहे बोलणं. हा, वाणीने बोलतो आपण, जिभेने बोलतो. तर जिभेने आपण जे काही बोलतो तर त्याचा परिणाम खूप होत असतो. जर आपण एक असं पद्धतीने जाणू शकतो बघा, जर आपण समोरचा व्यक्ती आहे त्याला कठोर कठोर वचनं बोललो तर परिणाम काय होतो? समोरचा व्यक्ती आहे तो दुःखी होतो, त्याच्याबरोबरचे आपले संबंध आहेत ते सुद्धा खराब होऊ शकतात. आणि म्हणून ही जी वाणीची सेवा आहे ती वेगळी खास मानली जाते आणि त्याचा खास उल्लेख केला जातो. तर अशा वाणीचा वापर करून आपण इतरांना पण भक्तीबद्दल मार्गदर्शन करू शकतो आणि ज्यामुळे इतरांचं पण कल्याण होतं. जसं म्हणतात ना, जारे देख तारकः कृष्ण उपदेश. तर आपल्याला भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपण कृष्णाबद्दल काहीतरी सांगायला पाहिजे. तर इथे आपण आणखीन शब्द वाचला आहे, यालाच परिपूर्ण कृष्ण भावना असे म्हणतात. तर परिपूर्ण कृष्ण भावना म्हणजे काय आहे? हा जो महात्मा आहे तो सतत भगवान श्रीकृष्णांच्या विविध सेवांमध्ये मग्न असतो. तर त्याने आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू भगवान श्रीकृष्णांना बनवलं आहे आणि तो जीवनातलं प्रत्येक कार्य भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी करतो आहे. तर असा हा जो भक्त आहे, महात्मा आहे, तो काया वाचा मनाने भगवंतांच्या सेवेत जोडला आहे. तर त्याचं मन आहे ते केवळ भगवान श्रीकृष्ण आणि भगवंतांच्या संबंधित जे सेवा आहेत त्यामध्येच नेहमी गुंतलेलं असतं. मन कुठेच इंद्रिय उपभोगाकडे धावत नाही.
आणि जर आपण 13वा श्लोक बघितला आणि 13व्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे भजंती अनन्य मनसो. तर असा हा जो महात्मा भक्त आहे तो काय करतो आहे? अनन्य मनसो. ते शब्दशः अर्थ बघितले तर आहे बघा, अचल अनन्य मनाने तो भगवंतांची सेवा करतो. म्हणजे भगवंतांव्यतिरिक्त त्याचं मन इतर कुठेही जात नाही. श्रील प्रभुपाद कायेबद्दल म्हणजे शरीराबद्दल उपदेश करताना म्हणतात की आपण आपल्याला हे जे शरीर मिळालेलं आहे त्याची योग्य रीतीने काळजी घेतली पाहिजे, कारण या शरीराच्या माध्यमानेच आपण भगवान श्रीकृष्णांच्या विविध सेवा करू शकतो. तर आपल्याला या जीवनात जगताना विविध कार्य करायलाच लागतात, जसं नोकरी आहे, काही कामधंदा आहे, हे करावंच लागतं. पण त्यावेळी कायम लक्षात ठेवायचं आहे की ही सगळी जी मी कार्य करतो आहे किंवा करते आहे ते माझ्या कुटुंबाच्या पालनाकरता, माझ्यावर जे अवलंबून आहेत लोक घरातले त्यांच्याकरता करतो आहे. तर आम्ही सगळे कोण आहोत? भगवंतांचे अंश आहोत. आणि मी हे जे कार्य करते आहे त्यामुळे करतो आहे, त्यामुळे जे काही धन पैसा मला मिळणार आहे त्याचा उपयोग करून आम्ही सगळेजण आहोत ते भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये, भक्तिमय सेवेमध्ये मग्न राहू, कृष्ण भावनाभावित होऊन जीवन जगू, हे ध्येय मनुष्याने कायम ठेवलं पाहिजे. तर असा हा जो भक्त आहे, जो भक्तीमध्ये सतत मग्न आहे, तो रात्री झोपायला जेव्हा जातो तेव्हाही हीच प्रार्थना करतो की हे भगवंता, आज मी मला जमेल तेवढी तुमची सेवा केली, उद्या उठून मला पुन्हा तुमच्या सेवेत तुम्ही ठेवा, मी पूर्णपणे शरणागत आहे. तर असे हे जे भक्त आहेत ते विश्रांती पण घेतात. त्याच्या मागे ध्येय काय आहे? दुसऱ्या दिवशी त्यांना भगवंतांची सेवा करता यावी याच भावनेत ते असतात. तर असं हे आहे ते परिपूर्ण कृष्ण भावनाभावित जीवन असतं.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.